CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एस टी बस वाहतूक व कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभारामुळे प्रवाशी त्रस्त. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची चिल्लर पैशाकरिता नेहमी वादावाद होत असल्यामुळे प्रवाशी त्रस्त झाले असल्याची माहिती प्रवाशांकडून प्राप्त झाली. एवढेच नाही तर प्रवाशी चिल्लर पैसे कुठून आणणार, तसेच प्रवाशांना चिल्लर नंतर देतो म्हणून सांगतात आणि प्रवाशांचा बस स्टॉप आल्यानंतर प्रवाशी घाईमध्ये उतरतो तेव्हा पैसे घेण्याचे विसरून जातो. याकडे लक्ष देऊन त्यांचे पैसे त्यांना ताबडतोब परत करणे आवश्यक आहे. एवढेच नाही तर दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवारला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान नागपूर ते आवळेघाट ही रामटेक डेपोची बस नंबर एम एच शून्य सहा एस अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ही बस प्लांट क्रमांक चारवर न लावता प्रवेशद्वाराजवळ चालक आणि वाहक यांनी उभी केली. प्रवाशांनी म्हटले की त्यांचे न ऐकता ड्रायव्हर आणि कंडक्टर बसचा दरवाजा उघडा ठेवून नाश्ता करण्याकरिता निघून गेले. अर्धा तास झाल्यानंतरही या बस त्यांचा पत्ता नव्हता. पण कधी वेळ झाला म्हणून बस लवकर सोडली जाते तर कधी बस उशिरा सोडली जाते. रामटेक डेपोच्या तिवारी मॅडम यांनी याकडे ताबडतोब लक्ष देणे गरजेचे असल्याची माहिती अखिल भारतीय ग्राहक पंचायत पारशिवनी तालुका यांनी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर यांना प्राप्त झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरेसह शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
जे डेपो मॅनेजर आहेत Tiwari madam, depot manager Tiwari madam यांनीसुद्धा लक्ष द्यावे. म्हणजे ही बस एवढ्या दूर एकदम प्रवेशद्वाराजवळ लावणं हे काही योग्य नाही आणि वारंवार लोकांना हा त्रास होतो, इतर बसेस लावतानासुद्धा त्रास होतो. म्हणून तिवारी मॅडम यांनी लक्ष देऊन संबंधितावर, दोघांवरही, कंडक्टर आणि ड्रायव्हर यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी. यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्यात येईल आणि त्या सदर यांची तक्रार दाखल करण्यात येईल. रामटेक डेपो ही शिस्त अशी खपून घेणार जाणार नाही, बेशिस्तपणा खपून घेणार जाणार नाही. तरी संबंधितांना शोकाज नोटीस, कारणे दाखवा नोटीस देऊन संबंधितांना योग्य कारवाई करून संबंधितांची इन्क्रीमेंट स्टॉप करावं.